नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सिद्ध साधना या गगनगिरी महाराजांच्या पवित्र पुस्तकातील अद्भुत मंत्र व त्यातील मंत्रशक्ती याबद्दल जाणून घेणार आहोत. गगनगिरी महाराजांच्या कृपेने या मंत्राचे उच्चारण केल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. सिद्ध साधना म्हणजे काय? सिद्ध साधना ही आत्मज्ञान आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली विशेष साधना आहे. या शक्तिशाली मंत्राच्या जपाने जीवनातील आर्थिक, शारीरिक, मानसिक अडचणी दूर होऊ शकतात. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही अर्धवट साधना केली तर यश मिळणार नाही. प्रत्येक मंत्र संपूर्ण आत्मभावाने जपला गेला पाहिजे. संसारी माणसांना संसार करताना अनंत अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यांच्या समस्येचे निवारण करणारे काही मंत्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपणास देत आहोत. धनप्राप्तीसाठी श्रीम गगनगिरी श्रीम, श्रीम गगनगिरी श्रीम, जपसंख्या आहे 3 लाख. आरोग्यप्राप्तीसाठी व तेजस्विता प्राप्तीसाठी श्रीम गगनगिरी श्रीम, श्रीम गगनगिरी श्रीम, जपसंख्या आहे 3 लाख. बाधा निवारण मंत्र ओम ह्रीम गगनगिरी बाधा निवारणाय स्वाहा, जपसंख्या आहे 1 लाख. करणी निवारण मंत्र ओम ह्रीम गगनगिरी कृत्यादूषणाय स्वाहा, जपसंख्या आहे 1 लाख. मंत्राचा प्रभाव वाढवण्यासाठी काही नियम पाळावेत. शुद्धता आणि सातत्य. मंत्र जप करताना शरीर, मन आणि स्थळ शुद्ध असावे. दररोज ठरलेल्या वेळी मंत्राचा जप करावा. सातत्य ठेवल्याने मंत्राचा प्रभाव वाढतो. योग्य आसन आणि दिशा. पद्मासन किंवा सुखासनात बसून जप करावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून साधना करावी. जप करताना रुद्राक्ष किंवा तुळशी माळेचा वापर करावा. प्रत्येक मंत्रसिद्धीला ठराविक संख्या पूर्ण करावी. मंत्राचा शुद्ध उच्चार करावा. कोणताही शब्द चुकीच्या पद्धतीने उच्चारला जाऊ नये. मंत्र जपत असताना एकाग्रता अत्यंत महत्त्वाची आहे. फक्त शब्द म्हणून न म्हणता संपूर्ण श्रद्धेने जप करावा. सूर्योदयाच्या आधी ब्रह्ममुहूर्त म्हणजे 4 ते 6 वाजेपर्यंत मंत्र जप केल्यास अधिक शुभ फल प्राप्त होते. तामसिक आणि मांसाहार अन्न टाळावे. सात्विक जीवनशैली स्वीकारल्यास मंत्रसाधनेचा प्रभाव वाढतो.
मंत्रसिद्धीसाठी ठराविक कालावधीनंतर यज्ञ किंवा हवन करणे लाभदायक ठरते. यामुळे मंत्राला आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. मंत्रसाधना करताना संयम आणि धैर्य आवश्यक आहे. गगनगिरी महाराज सांगतात, लोकांना यश येत नाही कारण ते अर्धवट प्रयत्न करतात. आत्मा ओतून जर काही केले तरच आयुष्यात बदल होईल. मंत्रसाधनेचे वैज्ञानिक फायदे. मंत्रजपामुळे मेंदूमधील अल्फा वेव्ज वाढतात, जे ध्यान आणि एकाग्रता सुधारतात. सतत मंत्रजप केल्याने स्ट्रेस, टेन्शन आणि नकारात्मकता कमी होते. व्हायब्रेशन आणि स्पंदने शरीरातील ऊर्जांची केंद्रे सक्रिय करतात, ज्यामुळे आत्मिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारते. विशेष तिथी व दिवसांचे महत्त्व. गुरुवार आणि सोमवार हे गुरु आणि शिवतत्वासाठी जप लाभदायक. पौर्णिमा अमावस्या आत्मशुद्धी आणि तांत्रिक साधनेसाठी प्रभावी. नवरात्र, महाशिवरात्र, एकादशी विशेष शक्तिप्राप्तीसाठी आदर्श दिवस. घरात दररोज गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र जप केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. मुख्य दरवाजाजवळ किंवा पूजाघरात श्रीयंत्र आणि गणपती मंत्र जप केल्याने समृद्धी येते. मंत्रसाधनेच्या आधी अनुलोम विलोम, कपालभाती केल्याने मन शांत होते. मंत्रजपानंतर 5-10 मिनिटं ध्यान केल्याने मंत्राचा प्रभाव वाढतो. मंत्र जपत असताना समोर गंगाजल किंवा शुद्ध पाणी ठेवल्यास त्यात ऊर्जा संचारित होते. त्या पाण्याने अभिषेक किंवा प्राशन केल्यास सकारात्मक परिणाम मिळतात. मंत्रजपानंतर तुळशीपत्र, कुंकू आणि फुले देवाला अर्पण केल्याने फलप्राप्ती होते. मंत्रजप आणि साधना हे सामान्य जीवनातही चमत्कार घडवू शकतात. मनशांती, आरोग्य, समृद्धी आणि सकारात्मकता यासाठी मंत्रसाधना अवश्य करा. यशस्वी होण्यासाठी अर्धवट प्रयत्न करू नका, पूर्ण श्रद्धा ठेवा. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.